नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात काल मतदान पार पडलं. या टप्प्यात महाराष्ट्रातील आठ लोकसभा मतदारसंघात ही मतदान <clears throat> शांततेत पार पडलं. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदानाची टक्केवारी घसरल्याचं जाणवलं. सरासरी देशात काल जे एकोणनव्वद मतदारसंघात मत मतदान पार पडलं त्यात स सरासरी एकसष्ट ते बासष्ट टक्क्याच्या दरम्यान मतदान झाल्याचे आकडेवारी सध्या उप उपलब्ध आहे. ही अंतिम आकडेवारी आहे असं नाही, याच्यात कमी जास्त थोडं दुपारून ज्यावेळेस <clears throat> निवडणूक आयोग अधिकृत मतदानाची आकडेवारी जाहीर करेल त्यावेळेस दिसून येईल. महाराष्ट्रात ही देशाच्या तुलनेने म्हणजे बासष्ट टक्क्यापेक्षाही खा कमी मतदान झाले. महाराष्ट्रात ज्या आठ मतदारसंघात काल मतदान पार पडलं तिथं सरासरी साठ टक्क्याच्या आसपास मतदान झालं आहे आणि हे म मतदान दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपेक्षाही कमीच आहे. महाराष्ट्रात जे आठ मतदारसंघात काल मतदान पार पडलं त्याची आपण टप टक्केवारी क्रमानं पाहूया. बुलढाणा हा विदर्भातील लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात विद्यमान खासदार प्रताप जाधव जे की शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आहे, प्राध्यापक नरेंद्र खेडेकर जे महाविकास आघाडीचे उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत आणि रविकांत तुपकर जे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, अशी तिरंगी लढत असली येथे होती आणि येथे बावन्न पॉईंट पन्नासच्या आसपास मतदान काल पार झालेलं आहे. अकोला मतदारसंघात विद्यमान खासदार <clears throat> Dhotre यांचे पुत्र अनुप धोत्रे आणि वंचित बहुजनचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे डॉक्टर पाटील अशी तिरंगी इथे लढत होती. या मतदारसंघात काल त्रेपन्न टक्क्याच्या आसपास मतदान झालेलं आहे. अमरावती की ज्या निवड येथील निवडणुकीचं निवडणुकीत सर सर्वांचं लक्ष आहे. येथे गेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून निवडून आलेल्या नवनीत राणा या यावेळी भाजपच्या अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात आहेत आणि भाजपनं त्यांना उमेदवारी दिल्यामुळं मतदारसंघात त्याबद्दल तीव्र नाराजी अगदी मतदानाच्या दिवशीपर्यंत दिसून येत होती. त्यामुळंच नवनीत राणा, काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि प्रहार संघटनेचे दिनेश बूब या तिरंगी लढतीकडे सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. या तिरंगी लढत असली तरी इथे फक्त पंचावन्न टक्केच मतदान झालं आहे आणि हे ही मतदाना कमी मतदानाची टक्केवारी नवनीत राणांसाठी धोकादायक ठरणार हे मात्र निश्चित. त्यानंतर वर्धा या मतदारसंघात <clears throat> विद्यमान खासदार भाजपचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अमर काळे असा दुरंगी सामना आहे आणि या मतदारसंघात जवळपास सत्तावन्न टक्केच्या आसपास काल मतदान झालं आहे. यवतमाळ वाशिम हाही मतदार या मतदारसंघातही दोन्ही शिवसेनेच्या उमेद उमेदवारातच दुरंगी लढत होत आहे आणि या लढतीकडे लढतीमध्ये काल जे मतदान झालं ते पंचावन्न टक्केच्या जवळपासच झालं आहे. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी या तीन लोकसभा मतदारसंघात काल मतदान पार पडलं. हिंगोली मतदारसंघातही दोन्ही शिवसेनेचे उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे बाबूराव कदम अशी दुरंगी लढत इथं असली तरी वंचितचे जे बंजारा समाजाचे उमेदवार चव्हाण आहेत त्यांच्याकडेही दुर्लक्ष करू करून चालणार नाही, कारण तेही बऱ्यापैकी इथे मतदान घेतील असा निवडणुकीच्या प्रचाराचा रंगरंगावून दिसून येत होतं. त्या त्यामुळं या मतदारसंघात झालेल्या त्रेसष्ट टक्के मतदानातून कोण किती मतदानाची टक्केवारी आपल्याकडे ओढून घेतो त्या त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर झालेला आपल्याला पाहायला मिळेल. नांदेड लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक तशी उमे भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरांच्या अस्तित्वाची नाही, मात्र माजी मुख्यमंत्री आणि भाजपत गेलेले अशोक चव्हाण यांच्यावर अस्तित्वाची ही लढाई असल्यामुळं या निवडणुकीकडे लक्ष लागणार आहे आणि येथे पासष्ट टक्केच्या वर मतदान झालं आहे. परभणीत रासपचे महादेव जानकर विरुद्ध विद्यमान खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय उर्फ बंडू जाधव अशी लढत झाली आहे. याच मतदारसंघात मराठवाडा आरक्षण आंदोलनाचे सर्वेसर्वा मनोज जरांगे पाटील यांचं पण मतदान आहे. ते घनसांग त्यांचं मतदान घनसांगवी या विधानसभा मतदारसंघात येतं आणि त्यांनी येथे मतदानाचा काल हक्क बजावला आहे. आणि त्यांनी गेल्या आठवड्यात जे आपल्या समर्थक मराठा मराठा आंदोलक आहेत त्यांना मराठा आंदोलनाला विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा असं स्पष्ट आव्हान केलं होतं. त्यामुळं येथे रा मराठा आंदोलक, मराठा समर्थक हे जानकरांच्या बाजूने नाही तर संजय बंडे संजय उर्फ बंडू जाधव यांच्या बाजूने आपला कौल देतील हे नक्की. या मतदारसंघात बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. मतदानाची टक्के सरासरी महाराष्ट्रातली साठ ते एकसष्ट टक्के दरम्यान झाली आहे. आता या हे झालेलं मतदानाची मतमोजणी चार जूनला होणार असून तोपर्यंत या आठी मतदारसंघातील निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना त्याची आपल्या निकालाबद्दल वाट पाहावी लागेल एवढं मात्र ख निश्चित. आज एवढंच, तुर्तास धन्यवाद.